नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी, shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज काहीतरी वेगळं घेऊयात. तर आजचा आपला टॉपिक आहे की झटपट पाच मिनिटात रेडी कसं व्हायचं. तर आता झटपट पाच मिनिटात रेडी होताना कुठल्या गोष्टींचं आपल्याला भान असायला पाहिजे की आपल्याला जर यूट्यूबच्या माध्यमातून एखादी video बनवायची, जशी मी बनवते, किंवा कोणी जॉबला जात असेल, कोणाचं कुठलं वर्क फ्रॉम होम असेल, कुठे कोणाला बाहेर जायचं असेल आणि फार आपल्याकडे कमी वेळ आहे आणि तेवढ्या त्या कमी वेळात आपल्याला पटकन रेडी व्हायचं आहे आणि आपला लुकही चांगला दिसला पाहिजे, कारण आपण एक स्त्री आहोत, मुलगी आहोत, बाई आहोत. सो त्याच्यामुळे प्रत्येकाला एक चांगलं सौंदर्य दिलेलं असतं. तर त्याच्यामुळे ते सौंदर्य खुलून दिसण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. कुठल्या एखाद्या मुलीने किंवा एखाद्या बाईने जर कधीच मेकअप केला नसेल तर तिने कुठले प्रोडक्ट्स वापरावेत. कधीही स्वस्तात मस्त असे प्रोडक्ट्स वापरू नयेत, कारण त्याने स्किन ही खराब होते. आपल्या स्किनची काळजी पहिल्यांदा आपण घ्यायला शिकलं पाहिजे. यावर सुद्धा मी एखादी डिटेल video बनवेन की स्टार्ट टू एंड मेकअप एखाद्या फंक्शनला किंवा एखाद्या शूटिंगला कसा करावा, हे मी आधीसुद्धा एक video माझ्या सेटवर असताना, म्हणजे मी तुझंच मी गीत गात आहे स्टार प्रवाहाचे सिरियल करत होते, त्यावेळेला गेट रेडी विथ मी हा एक video मी बनवला होता की मी सेटवर रेडी कशी होते. पण तिकडचा शूटिंगचा मेकअप हा वेगळा असतो जो मी स्वतःच करत होते. आणि इथे जेव्हा आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला अगदी झटपट video बनवायचे असतात, आपल्याकडे फार कमी वेळ असतो आणि त्याच्यात आपल्याला जास्तीत जास्त काम करायचं असतं, त्यावेळेला पाच मिनिटात रेडी कसं व्हायचं, मग आपल्या स्किनला आपण काय लावलं पाहिजे, किती आपण कमी मेकअप करून जास्तीत जास्त उठावदार दिसू शकू, या सगळ्या गोष्टींची काळजी घेत. आणि तर चला आपण आपल्या मेकअपच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हे पहिल्यांदा कापूर पाणी आपण चेहऱ्याला लावून घ्यायचं. कापूर पाणी म्हणजे भीमसेन कापूर जो असतो तो भीमसेन कापूरचे दोन ते तीन कापूर आपण या पाण्यात टाकायचे आणि पाणी स्वच्छ असं त्याचं बनवून ठेवायचं. भीमसेन कापूर हा तुम्ही कुठेही ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा मेकअपच्या ठिकाणी हा पहिल्यांदा यूज करायचा असतो. म्हणजे तुम्ही कुठेही बाहेर असाल तर तुम्ही धुळीच्या ठिकाणी पटकन जाता किंवा कुठल्याही ठिकाणी तुम्ही जाता त्यावेळेला इन्फेक्शन आपल्या चेहऱ्याला कुठल्याही प्रकारचं होऊ नये यासाठी सेफर साईड कापूर पाणी वापरावं. कुठल्याही मेकअपची सुरुवात पहिल्यांदा चेहऱ्यावर कापूर पाणी मारण्यापासूनही होते. सो आपण हे कापूर पाणी चेहऱ्याला लावून घेऊयात. हे असं छान पूर्ण चेहऱ्याला मसाज टाईप पूर्ण मुरवून घ्यायचं ते पाणी. आता त्याच्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर क्रीम किंवा नॉर्मल क्रीम जे तुम्ही कुठलं वापरत असाल किंवा प्रायमर, तर या सगळ्या ज्या गोष्टी असतात ते मी सजेस्ट करेन की निविया किंवा रिव्लॉनचं टच अँड ग्लो या दोन्हीपैकी कुठलंही तुम्ही क्रीम वापरू शकता. म्हणजे स्पेशली तुम्हाला पहिल्यांदा क्रीम लावा, मग मॉइश्चरायझर क्रीम लावा आणि मग प्रायमर लावा, हे जे तीन ते चार ज्या स्टेज असतात त्या ऑल इन वन स्टेज या या दोन्ही क्रीममध्ये असतात. सो मी आज तुम्हाला रिव्लॉनचं टच अँड ग्लो जे क्रीम आहे ते मी पहिल्यांदा चेहऱ्याला लावणार आहे.
हे असं आता आपण जसं क्रीम लावतो त्या पद्धतीने सगळीकडे असे डॉट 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 करून तुम्ही हे क्रीम चांगल्या पद्धतीने मुरवून घेऊ शकता. तुमचे जे काही पोल्स असतात, डार्क सर्कल असतात, तर ते सगळे यामध्ये झाकले जातात. हा जस्ट आपण नॉर्मल मेकअप बघत आहोत आणि ज्या वेळेला प्रोफेशनल मेकअप ही करण्याची वेळ येते त्यावेळेला कन्सिलर किंवा ऑरेंज क्रीम डार्क सर्कल झाकण्यासाठी हे सगळ्या पद्धतीने मेकअप केले जातात. हाताने क्रीम लावला आणि हाताने मेकअप केला तर तो जास्त चांगला दिसतो. तसे तुम्ही ब्रश, स्पंज हे कुठलेही प्रोडक्ट त्या पद्धतीचे वापरू शकता. आपण यानंतर लावणार आहोत रिव्लॉनची ब्लरिंग पावडर. याच्यात दोन प्रकार येतात, जसं ज्यांचा फेस टोन असेल. आता मी हे क्रीम लावलेलं आहे, तुम्ही बघत असाल की अजून मी काहीच मेकअप केलेला नाही आहे आणि तरी तो चेहऱ्यावर जो ग्लो येतो तो हा असा चांगल्या प्रकारे येतो. आणि त्याच्यानंतर रिव्लॉन हे जे असं प्रोडक्ट आहे हे इंटरनॅशनल ब्रँड आहे आणि it's a long lasting product. Seventy two hours याचा मेकअप राहतो. आणि जसा तुम्ही याचा अजून हे तर आपण जस्ट नॉर्मल मेकअप बघतोय म्हणून, जेव्हा याचं स्टार्ट टू एंड प्रोडक्ट वापराल तुम्ही, की आता फॉर एक्झाम्पल मी बेस लावला आहे क्रायलॉनचा किंवा त्याच्यानंतर मी त्याच्यात कॉम्पॅक्ट पावडर लावते, तर त्याच्यात बनानाची पण कॉम्पॅक्ट पावडर येते, रिव्लॉनची येते, कलर्स इसेन्सची येते. त्याच्यानंतर असे बरेचसे प्रोडक्ट्स आहेत की त्याची जी कॉम्पॅक्ट पावडर जर तुम्ही चेहऱ्यावर लावली तर चेहरा जास्त खुलून दिसतो आणि ही खूप कमी प्रमाणात लावायची असते, खूप लावला तर चेहरा खूप ब्राईट आणि वेगळ्या पद्धतीने दिसतो. सो जेवढं तुम्ही नॉर्मल ठेवाल तेवढं जसं तो मेकअप मुरत जातो तर तेवढा तो जास्त अजून उठावदार दिसतो. सो ही एक आहे रिव्लॉनची ब्लरिंग पावडर, फोटो रेडी रिव्लॉनची पावडर आहे आणि याचा कोड नंबर आहे झिरो ट्वेंटी. आणि अजून एक आहे जी रिव्लॉनची नियरली नेक प्रेस पावडर, ती आहे, त्याचा कोड नंबर आहे थर्टी मीडियम. हा जो असतो तो ज्यांचा चे चेहरा थोडासा वेगळा डस्की टाईप असतो तर त्यांच्यासाठी ही पावडर वापरली जाते आणि ज्यांचा चेहरा थोडासा फेअर असतो तर त्यांच्यासाठी ही पावडर वापरली जाते. आणि फॉर एक्झाम्पल जर तुम्ही ब्युटी पॅलेसमध्ये गेलात क्रॉफर्ड मार्केटला, सी एस टीला, तर त्या ठिकाणी तुम्हाला ब्युटी पॅलेसमध्ये तुमच्या स्किन टोननुसार तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स हे प्रोव्हाइड केले जातात. त्या ठिकाणी बरेचसे त्यांचे प्रोडक्ट डिपार्टमेंट आहेत की रिव्लॉन, लॅक्मे, शुगर, त्याच्यानंतर असे बरेचसे जे प्रोडक्ट्स आहेत तर त्याच्या प्रत्येकाचे तुमच्या स्किन टोननुसार त्या ठिकाणी प्रोडक्ट्स दिले जातात, त्यानुसार तुम्ही खरेदी करा. मी हे सांगितलं म्हणून हेच करायला पाहिजे असं काही नाही, पण हे चांगलं आहे. कॉम्पॅक्ट पावडर ही अशी पूर्णतः फिरवून घ्यायची की जेणेकरून त्याच्यातनं एकही भाग आपल्या चेहऱ्याचा सुटला नाही पाहिजे. आणि हे जे आपले कॉर्नर्स असतात, हे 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 कटिंग्स असतात, कॉर्नर्स असतात, ते पूर्णतः कव्हर करून घ्यायचे.
आणि गळ्याला सुद्धा कॉम्पॅक्ट पावडर लावावी, कारण चेहऱ्याचा टोन आणि गळ्याचा टोन हा मॅच झाला पाहिजे. काजळ हे लॅक्मेचं आयकॉनिक काजळ जर तुम्ही लावलात तर हे तुम्ही लायनर आणि याचं काजळ म्हणून डार्क काजळ किंवा लाईट काजळ तुम्हाला जसं सूट होत असेल चेहऱ्याला त्याप्रमाणे तुम्ही लावू शकता. असे छान मस्तपैकी असं काजळ लावून घ्यायचं. काजळमुळे आपले डोळे हे खूप छान उठावदार दिसतात. ही हिलारी हुडा नावाच्या कंपनीची ॲब्रो पेन्सिल आहे आणि ही खूप डार्क आहे. सो त्याच्यामुळे याच्यात तुम्ही शेड्स करू शकता की ज्यांना डार्क ॲब्रो पेन्सिल आवडते, म्हणजे डार्क ॲब्रो केलेले आवडतात किंवा कोणाला लाईट करायला आवडतात, तर याला दोन्ही प्रकारे आहे. म्हणजे जर तुम्ही या साईडने ओपन केलं तर इकडनं पेन्सिल आहे, म्हणजे त्यांनी दिलेलं हे आहे, आणि या साईडने ब्रशसुद्धा आहे. म्हणजे तुमचं ॲब्रो फिरून झाले की त्याच्यानंतर जो ब्रश आपण फिरवतो त्याच्यावर, तर हे त्यालाच त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे टू इन वन आहे. ॲब्रो पेन्सिल फिरवताना एकच लक्षात घ्यायचं की तुमचे ॲब्रो नेहमी क्लिअर पाहिजेत आणि ज्या वेळेला तुमचे ॲब्रो असे क्लीन असतात तर त्यावेळेला ॲब्रो पेन्सिल ही कमी प्रमाणात फिरवावी लागते, म्हणजे जास्त डार्क आणि जास्त लाईटची गरज पडत नाही. तुम्ही नॉर्मल याच्यामध्ये जरी फिरवलं तरी ते छान दिसतं. आपली ॲब्रो पेन्सिल फिरवून झालेली आहे, आता आपण ब्रश फिरवणार आहोत. सो आता आपलं हे ॲब्रो रेडी आहेत, काजळ पेन्सिल लावून झालेली आहे, कॉम्पॅक्ट पावडर झालेली आहे, क्रीम झालेला आहे. आणि आता बाय ऑप्शन तुमच्याकडे याला काय म्हणू शकतो आपण, ब्लशर ब्लशर पण आहे आणि आय शॅडो पण याने तुम्ही करू शकता. हे सुद्धा रिव्लॉनचंच आहे, याच्यात ब्रश दिलेला असतो. रिव्लॉनचं तुमच्या स्किन टोनप्रमाणे तुम्ही ब्लशर हा निवडू शकता आणि हे टू इन वन आहे की याचा उपयोग तुम्ही आय शॅडो आणि ब्लशर या दोन्ही पद्धतीने करू शकता. सो मी आता आय शॅडो लाईटमध्ये याचे करून घेत आहे आणि असं ब्रशने जेव्हा फिरून होतं तेव्हा त्याच्यानंतर असं बोट फिरवायचं, म्हणजे ते प्रॉपर मर्ज होतं. आय शॅडो झालेले आहेत लाईटमध्ये. खूप ब्राईट करू नये कारण त्याच्यामुळे चेहरा वेगळा दिसतो. कधी पण आपल्या स्किन टोनच्या मॅचिंगनुसार आय शॅडो करावे आणि लाईटली ब्लशर फिरवावा कारण त्याच्यामुळे चेहरा हा आपला छान असा उठावदार दिसतो, ग्लो होतो चेहरा.
ब्लशर फिरवताना म्हणजे ब्लशर ब्लश जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला आपण जेव्हा स्पॉट करून घेतो चेहऱ्यावर त्यावेळेला ब्रश फिरवताना एक काळजी घ्यायची, कधी पण पाऊट करून म्हणजे चेहऱ्याचा पाऊट करून पहिल्यांदा इकडनं कटिंग करून घ्यायचं आणि मग छान अशी स्माईल करून इकडचा मधला भाग हा ब्रशने फिरवला जातो. सो आता तेही मी दा-, तुम्हाला दाखवते. आता आपलं छान ब्लशरसुद्धा झालेलं आहे आणि, अ, निव्याचं लिप बाम आहे चेरीचं, हे लॉंग लास्टिंग असतं आणि याच्यामुळे ओठ फाटतही नाहीत. आणि कधीही लिपस्टिक लावताना पहिल्यांदा आपल्या ओठांचीही नेहमी काळजी घ्यावी की आपण ज्या वेळेला लिपस्टिक डायरेक्टली लावतो त्यावेळेला कितीतरी वेळा ओठांची सालं निघतात. सो त्याची काळजी घेण्यासाठी पहिल्यांदा निव्याचा किंवा तुम्हाला जो कुठला सूट होत असेल त्या पद्धतीने निव्या चेरी शाईनचा तुम्ही लिप बाम यूज करू शकता. याने सहसा चेरी लिप बाम जर तुम्ही लावलात तर कधी तुम्हाला शूटिंगच्या वेळेस, अ, कितीतरी वेळा असं कॅरेक्टर असतं की तिथे तुम्हाला लिपस्टिक लावायला मिळत नाही. सो तुम्ही निव्याचं चेरी लिप बाम जरी लावलं तरीसुद्धा ते लिपस्टिकच्या उठावदारच्या बरोबरीने दिसतं. सो हे आपण निव्याचं चेरी लिप बाम लावूयात. सी की बघा, अ, चेरी लिप बाम लावल्यामुळे आपला लुक हा चांगला दिसतो. आणि आता आपण त्याच्यावर लिपस्टिक लावणार आहोत. पहिल्यांदा लिप बाम लावल्यावर असं टॅप करून घ्यायचं ओठ. आणि आता आपण, अ, रिव्लॉनचीच कलर मॅटमध्ये कलर स्टेमध्ये आपण ही, अ, लिपस्टिक लावणार आहोत आणि खूप छान मिळते. थोडेसे महाग असतात प्रोडक्ट्स, पण जर तुम्हाला तुमची स्किन चांगली ठेवायची असेल तर प्रोडक्टसुद्धा चांगले खरेदी करावे. आणि त्याचा हा शेड आहे, हा न्यूड शेड आहे. हा तुम्ही डार्क शेडमध्ये पण याचा मी असे शेड घेते की ते डार्कपासून लाईटपर्यंत असे लावता येतात की आपल्याला पाहिजे तसं आपण त्याचा वापर करू शकतो. सो हे मी खूप लाईट पद्धतीने आता तुम्हाला लावून दाखवते. पहिल्यांदा कधीही लिपस्टिक लावताना आपल्या ओठांची जी बॉर्डर असते ती पहिल्यांदा कव्हर करून घ्यायची असते. झाली सुद्धा लावून. सो असा हा आपला झटपट पाच मिनिटातला लुक आहे जो तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून video सादर करताना असा पटकन आता मी काय करू, कसं रेडी होऊ, कुठले कपडे घालू आणि कधी पण यूट्यूबवर video सादर करताना किंवा तुम्ही कुठेही परफॉर्मन्स देताना तुम्हाला कुठलंही शूट करण्याची वेळ आली तर कपडे हे खूप ब्राईट आणि खूप लाईट असे घालू नका, डल घालू नका. तुमच्या चेहऱ्याला जे उठावदार दिसतील त्या पद्धतीने तुम्ही कपडे घाला आणि, अ, त्यानुसार तुमचा मेकअप हा रिफ्लेक्ट झाला पाहिजे कधी पण. तर सो त्या पद्धतीने तुम्ही मेकअप करू शकता. आणि असा झटपट मेकअप तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला इन डिटेलमध्ये मेकअपचे video पाहायला आवडेल का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.